शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे। याच जन्मी ओळखी करा आत्माराम। संसार संभ्रम भोगू नका। संसारी असावे असोनी नसावे। भजन करावे वेळोवेळा। याच जन्मी ओळखी करा आत्माराम। संसार संभ्रम भोगू नका। नामा म्हणे विठू भक्ताची द्वारी। घेऊन या करी सुदर्शन। याच जन्मी ओळखी करा आत्माराम। संसार संभ्रम भोगू नका। विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल।
शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे। ह्याच जन्मी ओळखी करा आत्माराम। संसार संभ्रम भोगू नका। पांडुरंगा करू प्रथम नमन।
पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। पांडुरंगा करू प्रथम नमन। दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार, त्यांच्या कृपादाने कथेचा विसार। बाबाजी
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पवन जाहलो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने, बोलितो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, जयाची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पवन जाहलो चराचरी. श्री संतांची या माता चरणावरी.
माता चरणावरी श्री संतांची या माता चरणावरी श्री संतांची या माता चरणावरी
श्री संतांची या माता चरणावरी.
साष्टांग हे करी दंडवत
साष्टांग हे करी दंडवत साष्टांग घाली दंडवत.
नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेवितो, आपुल्या स्तुतीला द्यावी मती. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
बार बार वंदना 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 हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
गुरुदेव
को हजार बार वंदना.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरुदेवे नमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझे माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझी माता, कृष्ण माझे पिता,
कृष्ण माझे माता, कृष्ण माझे
कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा,
बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता
कृष्ण माझा बहीण बंधू सखा कृष्ण माझा,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझा,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू,
कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे
कृष्ण माझे गुरु कृष्ण माझे तारू,
उतरी पैल पारो भव नदीच्या.
उतरी पैल पारो भवनदीचा,
उतरी भव पार भवनदीचा.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपणा समस्त संत वृंदांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगतवंदनीय महाराष्ट्रभूषण भगवान परमात्म्यांचे लाडके असलेले भक्त, ज्यांनी भगवत पताका अखिल कोट ब्रह्मांड नायकांचं नामसूत्र पूर्ण भारतवर्षात मिरवलं असे नामदेवराय आणि नामदेवरायांचा याची यावत मनुष्य देहात आलेल्या समस्त मानवांना निर्देश देणारा अभंग विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत महात्मे म्हणतात की अनंत जन्मापासून दुःखात भरकटत असलेलो तुम्ही आपण, आणि या दुःखातून मात्र मुक्त कसं होता येईल, किती सायास केले म्हणजे मुक्त होता येईल, कोणत्या प्रकारची भक्ती केली म्हणजे मुक्त होता येईल, किंवा साधू महात्मे ज्या रस्त्याने गेले तो रस्ता पाहिला तर मुक्त होता येईल, अन्यथा नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत महात्मे तुम्हा आपल्याला निर्देश दाखवतात, मार्गस्थ करतात. नव्हे नव्हे ज्याप्रमाणे आई आपल्या लहानशा चिमुकल्या बाळाला आपलं बोट धरून मात्र चालवायला शिकवते, तद्वत तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी. त्याचप्रमाणे संत महात्मे भक्तिसूत्राची क्रिया तुमच्या आपल्यावर करून दाखवतात. नव्हे नव्हे तर भक्तीशी तुम्हा आपल्याला रत करून देतात, यात संदेह नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अशा भक्तिसूताच्या सूत्रात बांधण्यासाठी आजचा हा महान पर्वकाळ श्रीमान कैलासवासी स्वर्गवासी सीताराम शंकर पाटील, बरोबर आहे ना? असे आत्मारामांचे भाऊ सीताराम नाही का? ज्यांच्याकडे आत्माराम असतो ते सीताराम असतात. आत्माराम नसेल तर सीताराम नसेल. आणि असे सीताराम बाबांनी आपल्या या जीवनातून मार्गक्रमण करत करत अचानक या देहयष्टीचा परित्याग केला. गेले अकरा दिवस पूर्ण झाले, आज बारावं आणि उद्या तेरवं. तेरव्यानिमित्त त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र नरेश सीताराम आणि कनिष्ठ सुपुत्र संजय सीताराम या महात्म्यांच्या मनात आलं, आपल्या बाबांच्या नावाप्रमाणे जर कार्य केलं तर किती फायदा होईल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, आणि म्हणून ही आत्मीय समाज, आमचे समस्त आत्मीय गुरुबंधू, वादक बाबा असतील, गायक बाबा असतील, समस्त श्रोतृवर्ग असेल, प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा आर्ची तसे भक्ती. मी एक दुबळा आहे. काम कोणाकडून करून घेतलं जातं? मालकाकडून का नोकराकडून? कोणाकडून काम केलं जातं? मग या ठिकाणी कोण आहे आम्ही? हा, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या ओष्ट्यासाठी आलो. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा आर्चित से भक्ती. मी दुबळा आहे, दीन आहे, पतित आहे, सगळ्यांचा दास आहे आणि दासानुदास तुमची सेवा करतो, ही सेवा गोड करा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, संत महात्मे म्हणतात भगवत कार्य सगळ्यांकडून घडेल असं नाही, त्याच्यासाठी नरेश लागतो. नर अधिक ईश म्हणजे देवाचा अंश असेल तर ते होईल. त्याच्यासाठी संजय लागतो, ज्याला दूरदृष्टिकोन कळत असेल तो संजय असला पाहिजे, आणि तेव्हा कीर्तन घडतं, नाही तर घडणार. हा, संत महात्म्यांनी तुम्हा आपल्याला मार्गस्थ केला, आनंद दाखवला, आणि तो आनंद उपभोगण्याचं जर कार्य होत असेल तर ते फक्त मनुष्य देहात होतं. इतर योनी यांचे ठाई हा विचारच नाही. हा विचार जर काही इतर योनींमध्ये राहिला असता तर मानव समुदायासारखा इतर योनींचा सुद्धा या ठिकाणी समावेश झाला असता. पण आहे का कोणी? कोणी नाही. मनुष्य मात्राने मोक्षने पात्र. माणूसच असा एक प्राणी देवाने घडवला की त्याला या यष्टीमध्ये आल्यानंतर मोक्षाची मात्र तिकीट काढावी लागते, आणि ज्याने मात्र ती तिकीट काढली त्याला मोक्ष नक्की असतो. आता कोणी कसं करावं हे स्वतःने ठरवायचं नाही का? कोणत्या गाडीत बसायचं, भक्तीच्या गाडीत बसायचं, प्रपंचाच्या गाडीत बसायचं, संसाराच्या गाडीत बसायचं, या गाडीत बसायचं. आज जास्त समाज या गाडीत बसतो नाही का? ही गाडी सर्वात जास्त आवडणारी गाडी. हा, कोणी मागे राहत नाही. पण संत महात्मे म्हणतात तुमचे येर वित्त धन, हा, ज्याने मृत्यू के समान धनाकडे पाहिलं तो मोक्षाच्या गाडीत बसला. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, संत महात्म्यांचा एकच निरोप आहे. ते म्हणतात की बाबा तुम्ही या भूतलावावर आलात रामासारखे व्हा, तुम्ही या भूलत भूतलावावर आलात कृष्णांसारखे व्हा, तुम्ही या भूतलावावर आलात वाल्मिक ऋषींसारखे व्हा, तुम्ही या भूतलावावर आलात वशिष्ठांसारखे व्हा, व्यासांसारखे व्हा, पराशरांसारखे व्हा, सप्त ऋषींसारखे व्हा, कपिल मुनींसारखे व्हा. अनंत अशा संत मांदियाळीतनं संत गेले त्या संतांसारखे व्हा. इतरत्र जाऊ नका. लई रस्ते, इतके रस्ते इतके रस्ते. सकाळी उठलं पूर्वेला जावं, पश्चिमेला जावं, उत्तरेला जावं, दक्षिणेला जावं, कळत नाही. पण मात्र तुमचा आपला नक्की झालेला रस्ता, रात्री नक्की केलेला रस्ता सकाळी आपण धरतो. तद्वत मनुष्य देहात आल्यानंतर परमात्म्यांनी तुम्हा आपल्याला एक रस्ता सांगितलेला आहे, तो म्हणजे भजनाचा. आणि तो काही आम्ही धरत, सगळे रस्ते धरतो, नात्याचे, गोत्याचे, असतील नसतील तेवढ्या रस्त्यांवर चालतो, पण भक्तीच्या रस्त्यावर सांगणारा सुद्धा चालत नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, काही मंडळी भ्रमात असते, काही मंडळीला वाटतं लई दिवस गेले, आता काय उर्वरित जीवनात काय भक्ती करायचा विषय शिल्लक राहिला नाही. आमचे एक आजोबा होते, ते कायम मात्र त्या सूत्रात राहायचे. कोणत्या सूत्रात? त्यांना म्हटलं बाबा आता तर पूर्ण करा. म्हणले आता काय शेवटी शेवटी जीव वाटवायचा, शेवटी शेवटी भक्तीने जीव वाटवायची इच्छा झाली नाही. तद्वत मात्र तुम्ही आपण करू नका, कारण संत महात्म्यांचा निर्देश आहे म्हातारपणी भक्ती घडेल असं शक्य नाही. ज्याप्रमाणे आपण आपल्या बाळाला सायकल शिकवतो, मोटरसायकल शिकवतो, कालावधी लोटला गेला की फोर व्हील शिकवतो, अजून कालावधी लोटला गेला तर व्ही आय पी गाडी बिना गेरची आणून देतो. कशासाठी? तर सामान्य जीवनातला प्रवास एकदम फास्ट व्हावा, सामान्य जीवनातल्या प्रवासामध्ये कुठल्याही प्रकारची तस्ती होऊ नये म्हणून साधन आणि साधना करतो, श्रीमंती आणतो, तिचा विनियोग करतो. तद्वत माझ्या परमात्म्यांनी तुम्हा आपल्याला इतकी मोठी श्रीमंती दिलेली आहे आणि त्या श्रीमंतीचा वापर आपण केला पाहिजे. दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, सोडशील नारायण,
हे तू सोडशील नारायण.
नाशे जीव पण भवरोग, आ दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन.
दिले इंद्रिय हात पाय कान,
डोळे मुख बोलाया वचन.
हो, परमात्म्याशी नातं जोडून देण्याकरता एवढी मोठी श्रीमंती तुम्हा आपल्याला दिली. ज्याच्याकडे डोळे नाहीत त्यांना विचारा डोळ्याचं मोल.
ज्यांच्याकडे पाय नाही त्यांना विचारा पायाचं मोल, ज्यांच्याकडे हात नाही त्यांना विचारा हाताचं मोल, ज्याच्याकडे कान नाही त्याला कानाचं मोल विचारा. मशीन लावून बी ऐकू येत, चष्मा लावून बी दिसत, हातात ती घंटीवाली काठी फिरवावी लागते. तुमच्या आपल्याकडे आपण स्वतःने स्वतःकडे पाहायचं की आपण किती श्रीमंत आहोत. इतके श्रीमंत तुम्ही आपण आहोत आणि त्या श्रीमंतीचा जर का आम्ही वहिवट बरोबर केलं नाही, हिसाब किताब बरोबर लावला नाही, तर कदाचित नुकसान भोगावं लागेल.
तोया झाला फाटा वादिकेचा, तोया झाला फाटा वादिकेचा.
तोया झाला फाटा वाटिकेचा, तोया झाला फाटा वाटिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा,
देव दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा.
देव दिला देह भजन गोमटा.
तोया झाला फाटा वादिकेचा, तोया झाला फाटा वादिकेचा.
तोया झाला फाटा वाटिकेचा, तोया झाला फाटा वाटिकेचा.
हो, देवे दिला देह भजना गोमटा. कशासाठी दिला? भजनासाठी दिला. पण आम्ही तीन टाइम भोजनासाठी वापरून टाकला. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, सायंकाळी ते भेळ मिसळ, रात्री टीव्ही कुखा तट. सकाळी हा सकाळी चार वाजता उठायला पाहिजे ब्रह्ममुहूर्तात. उठतो का आम्ही? नाही नाही नाही. मायव मायव यात पडी घ्या, आठ वाजी घ्या, भरभर भरभर ऊन पडी घ्या, नाही का? देवे दिला देह भजना गोमटा का भोजना गोमटा? आम्ही भोजन करून करून तृप्त झालो, पण भजन केलं नाही. पण किती दिवसापासून खाताय, पोट भरलं? उद्या सकाळी भरलेलं राहील बुवा, आजचं पिठलं जसं तसं बसेल, जमेल? जमणार नाही, जमणार नाही. कधीपासून खाता, किती दिवसापासून खाता? अनादी काळापासून खाय खाय चालू आहे, पोट काही भरलं नाही. अनंत जन्मापासून खात खात इथपर्यंत आलो, भोजन जमलं पण भजन जमलं नाही. मग आता भजन जमावं तेवढ्यासाठी कोणाकडे जावं लागेल की नको? का घरच्या घरी भजन करता येईल?
हे शिकायचं असेल तर बाबांना शरणांगत जावं लागेल, मला शिकवा बाबा. हे शिकायचं असेल तर बाबांकडे शरणांगत जावं लागेल. टाळ शिकायचे असतील टाळकऱ्यांकडे शरणांगत जावं लागेल, टाळ शिकता येतील. उच्च कोटीचं गायन शिकायचं असेल तर अशा माऊलींकडे जावं लागेल, गायन शिकता येईल. तद्वत देवाचं भजन शिकावं का तसं सोडावं? सगळ्यांना असं वाटतं आम्ही लय भजन करतो, लय भजन करतो, पण भजन घरच्या घरी घडत नाही. ज्याप्रमाणे आपल्या घरातलं बाळ कुठेतरी अधिकृत शाळेत जाऊन शिकवावं लागतं, घरच्या घरी शिकवता येत, अधिकृत शिक्कामोर्तब त्याला सर्टी भेटतं, तेव्हा त्याचं ते शिक्षण मात्र मान्य गणलं जातं. तद्वत या ठिकाणी सुद्धा भजनाची रीत तीन प्रकारची मान्यता असली पाहिजे, तेव्हा भजन घडेल, अन्यथा नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शास्त्रमान्य भजन झालं पाहिजे, स्वमान्य भजन झालं पाहिजे आणि सद्गुरुमान्य भजन झालं पाहिजे. किती मान्यता पाहिजेत भजनासाठी? अगोदर तर आपली तयारी असली पाहिजे, मला भजन येईल का, शिकता येईल का, शिकवणारा भेटेल का? हा, कधी काही ऐसे संत भेटतील मज भजन चांग शिकवितील. चांगल्या प्रकारचं उच्च कोटीचं भजन शिकवणारे संत आमच्या जीवनात आले पाहिजे. आले का संत आमच्या जीवनात? आमच्या जीवनात भाकरभाऊ येतील, पोटबाबू येतील, पैसे घेणारे येतील, पण संत येणार नाहीत.
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय,
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय.
धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी,
धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी.
सद्गुरु सारखे
आपण सारखे करती तात्काळ, आपण सारखे करती तात्काळ, आपण सारखे करती तात्काळ, आपण सारखे करती तात्काळ.
एकदम सोपं सांगतो, लक्षात येईल.
गॅरेजवाल्याच्या पोराला गॅरेज शिकवावी लागत नाही, शेतकऱ्याच्या पोराला शेती शिकवावी लागत, ड्रायव्हरच्या पोराला ड्रायव्हिंग शिकवावी लागत, भजन करणाऱ्याच्या पोराला भजन शिकवावं लागत नाही. तसं संत कक्षेत गेल्या वाचून, संत भजन शिकल्या वाचून भजन करता येत. हा, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. अगोदर संतांकडे जावं लागेल, काही म्या उद्धार पावेल, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. भजनाने चित्ताच्या ठिकाणी समाधान प्राप्त होतं, भोजनाने देहाच्या ठिकाणी समाधान प्राप्त होतं, तिजोरी भरल्याने माणसाचं संतुलन स्थिर होतं, पण भजना वाचून ती स्थिरता टिकत नाही. मग आता तसं भजन आपल्याकडे असलं पाहिजे की नसलं पाहिजे? हा, सोपी गोष्ट सांगतो. तुमच्या गळ्यात, नाकात, कानात, हातात पिवळ्या रंगाचा धातू आहे. कशा रंगाचा? ओरिजिनल आहे का डुप्लिकेट? ते कसं कळतं बुवा? आपल्या हातात, बोटात, कानात, नाकात, गळ्यात ओरिजिनल पिवळ्या रंगाचा धातू आहे, तो ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे हे कळतं. तद्वत माझ्या परमात्म्याच्या कंठात असलेलं भजन ओरिजिनल असावं का डुप्लिकेट आहे का? प्रश्नचिन्ह. माहिती नाही. जे करतो तुम करते, हम करते, हा सब करते, पण शास्त्र सहमत नाही. हा, इथे पुरावे देतात, भजन करी महादेव, राम पूजी सदाशिव, दोन्ही देव एक पाही, तया ऐक्य दुजे नाही. ज्या अर्थी रामात आणि शिवात भेद नाही, पण दोन्ही देव भजन करतात, कोणाचं करतात माहिती नाही. राम रामाचं करतो आणि शिव शिवाचं करतो, अशाने घडेल नाही. जर का घडलं असतं तर त्यांना सांदीपनींकडे जावं लागलं, वशिष्ठांकडे जावं लागलं. का गेले?
तर त्यांना माहिती होतं की ज्या येणाऱ्या पिढीसाठी आम्ही रस्ता सोडतोय तो रस्ता मात्र करेक्ट कडावा, अचूक असा तो रस्ता असावा, तेवढ्यासाठी मार्गस्थ झाले आणि तुमच्या आपल्यासाठी हे पदचिन्ह संत महात्मे सोडून गेले आणि सांगून गेले की इकडे तिकडे शोधिशी कारे फिरशील वेड्या परी, वसे तो देव तुझ्या अंतरी. अंतरातल्या देवाचं वजन म्हणजे भजन आहे. विठ्ठल.